पळणारा संघ पाचवीचा आहे. पुढील सामना
ए मागाचं मरते शेर मला भारी.
पाचवी विरुद्ध सहावी. पाचवीचा संघ हा धावणार आहे.
वाकडी बाबर हा.
बसलेला संघ सहावीचा.
सर आणि नाव पडतं ना.
सामना सुरू, वेळ सुरू.
तुला 20 पाहिजे मारलं का 20 ते नाव घ्या विशेष मध्ये विशेष कला गुण. तुझं नाव काय रे?
ओम कालिदास दळवे.
20 तुला फिक्स. तुला 20 मार्क दिल्याशिवाय मी झुकेगा नाही साला.
पाचवी विरुद्ध सहावी अटीतटीचा सामना सुरू आहे.
असताना लय मजा आली. लावा टाइम लावला का?
पाचवीचा संघ धावतोय, सहावीच्या संघाचा पाठलाग. तरी दहावीचा संघ हरल्यामुळे नववीच्या संघांना दहावीच्या वर्ग शिक्षक अवधूत सरांना चढवण्याची प्रक्रिया सुरू. अवधूत सर कान दाबून बसलेले आहेत. त्यांचं न ऐकता खपे सरांचं देखील त्यांना चिडवण्याची प्रक्रिया. हसू गेलेला हसू खपे सरांचा पुन्हा आलंय. खपे सरांच्या चेहऱ्यावरचा हसू गेलेला पुन्हा आलंय. त्यांच्या संघाला खपे सरांचं मार्गदर्शन. पाचवी विरुद्ध सहावी सामना सुरू आहे. आटीगड्डीचा सामना सुरू आहे. तरी पंच त्रिपाठी सर व बोंदर सर यांच्या निदर्शनाखाली हा सामना सुरू आहे. प्रेक्षक सर्व गणेश विद्यालय शिक्षक व सर्व गणेश विद्यालय विद्यार्थी व काही गावकरी.
मागच्या प्रकारे मी काही गाव काय असतो वाकडी तो आपण चालला हसते गाव मी कसं गेलेला अंग इथे.
कॅमेरामॅन कोकाटे सर व कॉमेंटेटर ओम दळवे याच्या सामना पाचवी विरुद्ध सहावी मुले. पाचवीचा एक खेळाडू बाद. बॅकफोचा इशारा. विद्यार्थी अतिशय वेगाने धावून व खो करून खेळाची शान वाढवत आहेत. अतिशय सुंदर खेळ.
किती झाले? तीन का?
गडी बाद नसल्याचे पंचांचा निर्णय.
पुढील तीन खेळाडू आपल्या संघाचं नेतृत्व करताना मैदानावर दिसत आहेत. सहावीच्या खेळाचा संघनायक युवराज कुदळे याच्या नेतृत्वाखाली सहावीचा पूर्ण संघ खेळत आहे. व पाचवीचा संघ, काय नाव आहे? स्वराज जावळे याच्या नेतृत्वाखाली खेळत आहे. व उपसंघनायक समर्थ उकरंडे याच्या नेतृत्वाखाली संघ पाचवीचा खेळत आहे. पाचवीचे पाच खेळाडू बाद. सहावीच्या संघाला 5 गुण प्राप्त आहेत. अतिशय चकमा देत खेळाडू खेळत आहेत.
गुणच आहे तसं.
उर्वरित एकटा आपल्या संघाचं नेतृत्व करताना. धावण्याचा स्टॅमिना जास्त आहे, कारण की तो पैलवान आहे.
ऊसासाठी पात्र.
अतिशय चकमा देत सहावीच्या संघाला तो पळून पळून बेजार करण्याचा प्रयत्न व पुन्हा एकदा चकमा. विद्यार्थ्याची, खेळाडूची चूक, पंचांचं मार्गदर्शन व पुन्हा एकदा चकमा.
नाही, नाही, नाही.
परंतु हा चकमा असफल. त्याचा तो असफल झाल्यामुळे तो बाद झाला. पुढील तीन खेळाडू आपल्या संघाचं नेतृत्व करताना मैदानावर, त्यातील एक बाद. उर्वरित दोन खेळाडू आपल्या संघाचे नेतृत्व करणार. प्रेक्षक वर्गाचं दोन्ही संघांना प्रोत्साहन, ओरडून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न व खो करून तोही खेळाडू उर्वरित बाद. उर्वरित एक खेळाडू आपल्या संघाचे नेतृत्व करताना आता अतिशय चपळताने खेळताना तो दिसतोय व खेळाडूंची चूक. टाइम संपलेला आहे. पहिला फेर संपला. स्टॉप करा. सामना सुरू, दुसरा फेर, पाचवी विरुद्ध सहावी.
मग पाचवीचं.
अटीतटीचा सामना सुरू आहे. बसलेला संघ पाचवीचा व धावणारा संघ सहावीचा. अतिशय उत्तमरित्या खेळ चालू.
सहावीचा एक खेळाडू बाद व दुसराही खेळाडू बाद.
ए ए नाही का काय उभं तिथं मारले खोट्याच असतो, आपलं काम संपलं.
व पंचांचा बॅकफो देण्याचा इशारा.
अहो, आम्ही खेळताना काय करतो माहिती का? चांगली पोरं कोपरा उचलून खोट्याचा तिकडं जी इकडे खेळायचं परत.
अतिशय उत्तमरित्या खेळ सुरू आहे, सामना सुरू आहे.
असं शाळेत खेळायचं. गाव.
सामना सुरू आहे. सामना अतिशय वेगाने धावताना एक गुण प्राप्त. पुढील तीन खेळाडू आलेले, त्यातला एक खेळाडू संघनायक बाद, तर दुसराही देखील बाद. सभा तुकडे अतिशय उत्तमरित्या सामन्याचं नेतृत्व करताना
दोन बाकी.
पंच बोंदर सरांचं मार्गदर्शन, शिक्षकाकडून मार्गदर्शन,
राग राग राग.
संताप व्यक्त व
सामन्याचे नियम माहीत नसल्यामुळं.
सामन्याचे नियम माहीत नसल्यामुळं व सामन्याचा कवा सराव नसल्यामुळं पाचवी व सहावीचे विद्यार्थी पंचांचे झपके खात आहेत.
गोंधळून जातात. पंचांची नाही, एका पंचाची फक्त.
एक पंच अतिशय शिस्तबद्ध व कठोर असल्यामुळे त्यांचे झपके खात आहेत. दुसरे पंच फक्त
ए इकडे प्रभारी पण सगळ्यात भारी.
प्रभारी पण सगळ्यात भारी बोंदर सर, अतिशय शिस्तप्रिय सर, त्यांचा संताप काही वेळापूर्वी त्यांनी व्यक्त केला आहे.
अर्धा नाही मारते असं मान डोकीवर मारते, डोकीवर. काय पाच गेम आहे. होय.
तरी पंच त्रिपाठी सरांचं मार्गदर्शन, विद्यार्थी अतिशय उत्तमरित्या खेळत आहेत. सामना सुरू आहे.
3 मिनिट झालेत.
पाचवे विरुद्ध सहावे मुले असा सामना सुरू आहे. तरी अतिशय उत्तमरित्या सामना सुरू आहे. बॅकखोचा निर्णय,
हे
बाद नसल्याचा पंचांचा इशारा. पाचवीला 5 गुण प्राप्त.
एक गुण दे 10 वाला पेनचं दुकान घेऊन जा.
एक गुण
व सहावीच्या संघाला 8 गुण प्राप्त होते, पाचवीच्याला 6 गुण प्राप्त झाले. पाचवीचा संघ विजय होण्याची शक्यता त्यांच्या खेळाहून दिसत आहे. उर्वरित वेळात 2 ते 3 गुण घेतल्यास पाचवीचा संघ विजयी होईल. व गडी एक पुन्हा बाद.
ए फास्ट घे, ए घ्या फास्ट मित्र, एक घे म्हणा. एक घ्या बाजूला. आता 9 लागते, दोन घ्या म्हणा, दोन.
समय दोन, समय दोन.
गेला गेला गेला.
आउट आहे.
एक राहिला, एक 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 एक.
8 झाली ना?
काय नाही तुझं काय?
समर्थ कुरंड्याने पुन्हा एक खेळाडू बाद केला आहे व त्यांनी खो दिलेल्या खेळाडूने पुन्हा एक खेळाडू बाद करण्याच्या प्रयत्नात व एक खेळाडू पुन्हा बाद. पाचवीच्या संघाचा विजय झालेला आहे. पाचवीच्या संघाचा विजय. सम्या निघला. पाचवीच्या संघाचा विजय. व त्यांचा आनंद अतिशय आनंद व्यक्त करत पाचवीचा संघ मैदानाच्या बाहेर जाताना. अय सम्या फेरी मारा. पाचवीचा संघ अतिशय उत्तमरित्या विजय झालेला आहे व शाळेतील शिक्षक पाचवीच्या संघाला एक पेन त्याच्या खेळाबद्दल त्याला गिफ्ट म्हणून देत आहेत. त्याला बक्षीस एक पेन भेटलेला आहे, एक लेखणी त्याला बक्षीस दिलेलं आहे त्याच्या खेळाबद्दल. शिंदे सरांनी त्याला एक लेखणी बक्षीस.
7.
व तो आता उलटी उडी मारणार. समर्थ कोडे आता उलटी उडी मारणार. आपल्या चपळताईचा प्रदर्शन समर्थ कोडे करत आहे. पुन्हा एकदा प्रोत्साहन त्याला उलटी उडी मारण्याचं सरांचं.
ए सारखा बाजूला.
बाजूला. व त्याची उलटी उडी सुरू.
खरंच खेळाडू आहे बरं काही. 5 गडी बाद केले.
समर्थ कोडे याने 5 खेळाडू बाद केल्यामुळे शिंदे सरांनी त्याला एक पेन बक्षीस.
6 7 हे 7.